कला दर्पण न्यूज मालेगाव बॉम्बस्फोट मुंबईतील सतरा अकराचा रेल्वे बॉम्बस्फोट आणि दाभोलकर हत्या प्रकरणाचे नुकतेच निकाल लागले या प्रकरणांमध्ये राजकीय हस्तक्षेप होता असा सनसनाटी निर्माण करणारा आरोप माजी पोलीस आयुक्त मीरा बोरवनकर यांनी केला आम्ही त्यांना विनंती करतो की त्यांनी राजकीय हस्तक्षेप करणाऱ्या त्या राजकीय नेत्याचं नाव जाहीर करावं असं आवाहन सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ते श्री चेतन राजहंस यांनी केले ते कोल्हापूर येथील प्रेस क्लब येथे झालेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते यावेळी महाराष्ट्र मंदिर महासंघाचे तालुका संयोजक अशोक गुरव हिंदू एकता आंदोलनाचे जिल्हा प्रमुख दीपक देसाई सनातन संस्थेचे डॉक्टर मानसिंग शिंदे महाराजा प्रतिष्ठानचे संस्थापक निरंजन शिंदे आणि हिंदू जनजागृती समितीचे शिवानंद स्वामी हे उपस्थित होते राजहस पुढे म्हणाले की ज्या घटना काळात घडल्या त्यावेळी महाराष्ट्रात कोणाचं सरकार होतं दाभोळकर प्रकरणात काँग्रेसी मुख्यमंत्री पृथ्वीराज चौहान यांनी हत्येच्या घटनेनंतर तपास चालू होण्यापूर्वीच ही हत्या गोडसेवादी प्रवृत्तींनी केली असं म्हणत तपासाला दिशा दिली हा राजकीय हस्तक्षेप होता असे मीरा बोरवणकर यांना म्हणायचे होते का एटीएस प्रमुख हेमंत करकरे यांच्यावर हे राजकीय दबाव होता असं त्या म्हणाला त्यातून तत्कालीन मुख्यमंत्री बिलासराव देशमुख गृहमंत्री आर आर पाटील की केंद्रीय गृहमंत्री पी चिदंबरम यांनी हस्तक्षेप केला असे बोरवणकर यांना म्हणायचं आहे का हे त्यांनी स्पष्ट करावं पुणे येथे दाभोलकरांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने झालेल्या महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यक्रमात मीरा बोरवरकर म्हणाल्या की खाकीने हिरवे भगवे वा पांढरे होणे अत्यंत घातक आहे आम्ही त्यांना सांगू इच्छितो की खाकीने डावे आणि उजवेही असता कामा नये संघटनेचे कार्यकर्ते म्हणून अटक होत आहेत हे गृहमंत्री असताना महाराष्ट्र गुप्तवार्ता विभागाच्या नक्षलवाद्यांना सहाय्य करणाऱ्या संघटनेच्या यादीत आहे वरिष्ठ पोलीस अधिकारी राहिलेला बोरवणकर यांना हे माहित नव्हते का नुकताच प्रशांत कांबळे उर्फ सुनील जगताप या कट्टल नक्षलवाद्याला रायगडमध्ये अटक झाली तो अनिस्ता कार्यकर्ता हे बोरवणकर यांना माहित नाही का स्वतःला विवेकाचा आवाज म्हणवणाऱ्या बद्दल आम्ही नव्हे तर सातारा येथील सहाय्यक धर्मदा आयुक्तांनी कडक ताशेर ओढत त्यांच्या ट्रस्टवर प्रशासक नेमण्याचे तसेच विशेष लेखापरीक्षण करण्याची शिफारस केली हे त्यांना माहीत नाही का अशा संघटनेच्या व्यासपीठावर जाणे योग्य की अयोग्य हे कोणालाही वाटू शकते पण याविषयी जाऊ नये म्हणून मीरा बोनवरकर यांना फोन आले म्हणे त्यात एक धमकीचा फोनही आला असे त्या म्हणाल्या माझी पोलीस आयुक्तांना धमकी आली की गंभीर घटना घडूनही एक साधी बातमी आली नाही बोरवनकर यांनी याविषयी पोलीस तक्रार केली आहे ना दाभोलकर प्रकरणातही दाभोलकर यांनी वडिलांना तुमचा गांधी करू अशी धमकी आल्याचा सनसनाटी आरोप करून वारेमात प्रसिद्धी मिळवली होती प्रत्यक्षात न्यायालयात याविषयी विचारणा केल्यावर त्यांना काहीच सांगता आलं नाही त्याविषयी साधी पोलीस तक्रारही केली नाही हे समोर आलं यातून जनतेने काय ते समजून घ्यावं असे श्री राजहंस म्हणाले पुण्याच्या माजी पोलीस आयुक्त मीरा चड्ढा बोरवणकर यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या एका कार्यक्रमामध्ये काही विधान जी केली त्यात एक विधान होतं मालेगाव स्फोट मुंबईचा रेल्वे बॉम्बस्फोट आणि दाभोळकर प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होता या प्रकारचं एक सनसनाटी निर्माण करणारं वक्तव्य केलं होतं आमचं असं म्हणणं आहे की पोलीस अधिकारी म्हणून जबाबदार असलेल्या मीरा बोरवणकर यांनी जबाबदारीनी त्या राजकीय नेत्यांची नावंसुद्धा सांग्या सांगायला हवीत कारण या प्रकरणामध्ये जे घडलेलं आहे जे पीडित आहोत तर त्यात त्यांनी सांगितलं त्यांना न्याय मिळालेला नाही तर कुठले राजकीय अशी व्यक्ती होती की ज्यांच्यामुळे हा न्याय मिळाला नाही दाभोळकरांच्या हत्येचा त्यांनी उल्लेख केला दाभोळकरांच्या हत्येनंतर तासाभरात त्यावेळीचे काँग्रेसचे मंत्री मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी गोडसेवादी शक्तींचा यामध्ये हात आहे अशा प्रकारे विधान करून तपासाची दिशा भरकटवली होती अनेक हिंदुत्ववादी संघटना सनातन संस्थेच्या हजारो साधकांच्या चौकशांच्या नावाखाली छळ करण्यात आला हाच छळ राजकीय हस्तक्षेपाने होता असं मीरा बोरवणकर यांना म्हणायचं आहे का आज पानसरे प्रकरणामध्ये डॉक्टर तावडेंना जामीन मिळाल्यानंतरसुद्धा त्यांचा जामीन रद्द केला जातो किंवा ज्या प्रकरणात आरोपीठ होणाऱ्या हिंदुत्ववाद्यांना आजही खालचं न्यायालय जामीन नाकारता आणि हायकोर्टातनं न्यायालयानं आपल्याला जामीन मिळवावा लागतो दहा दहा वर्ष तुरुंगात राहावं लागतं एखाद्या आरोपीला यात कोणाचा हस्तक्षेप आहे कोणाचा दबाव आहे या प्रकरणामध्ये परिवाराचा दबाव आहे का हे सगळी जी आहे याची चर्चा कुठली घडली पाहिजे मीरा बुरवणकर यांनी आमचं म्हणणं आहे की सुद्धा भावना आहेत त्यांच्यावरसुद्धा राजकीय दबावानी किंवा परिवाराच्या दबावाने कुठे ना कुठे आमचा पण छळ होतो आहे तर आमच्याही भावना समजून घ्यायला या कारण तुम्ही विधान केलं आहे की पोलिसांनी खाकी वर्दीनी भगवं पांढरं किंवा हिरवं असू नये आमचं म्हणणं आहे तुम्ही उजवं आणि डावंसुद्धा असू नये कारण तुम्ही डाव्या विचारसरणीच्या संघटनांच्या व्यासपीठावर जाता अर्बन नक्षलवाद्यांच्या संघटनेच्या व्यासपीठावर जाता आणि त्यांच्या व्यासपीठावर जाऊन तुम्ही वक्तव्य करताय तर मग हिंदुत्वादी संस्थांच्या व्यासपीठावर सुद्धा या आमच्या पण भावना समजून घ्या आमच्यावर होणारे अन्याय समजून घ्या आणि आमच्या हा अन्यायामागे कोणाचा हस्तक्षेप आहे हेही सांगा अशा प्रकारे या भावना समजून घेऊन कोणाचा राजकीय हस्तक्षेप मुंबई रेल्वे स्फोट असो मालेगाव स्फोट असो दाभोळकर प्रकरणात असो तर या राजकीय नेत्यांची नावं सुद्धा तुम्ही घोषित करा असं आवाहन या निमित्ताने आम्ही आज करत आहोत अँड प्रेस द बेल मिस अन अपडेट